नमस्कार. आज इथे गोपीकृष्ण गुरुकुल आणि आपल्या सर्वांचा आनंदाचा उत्सव म्हणजेच आपली गुरुपौर्णिमा दिनांक 28 या दिवशी आपण साजरी करत आहोत. प्रथमतः सर्व जमलेल्या गुरुबंधू मान्यवर तसेच पखवाजवादक अहो अनेक बुवा मंडळी गावावरून आलेले आमचे सती सावंत बुवा तसेच आणि प्रथमतः भजन सुरू करण्यापूर्वीच गुरुमाऊली गुरुमाता यांना वंदन करतो. तसेच मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, सद्गुरुदेव भव आणि आत्मदेव भव यांना वंदन करून मी आपल्यासमोर भजन सादर करण्याचा जो प्रयत्न करणार आहे त्यातलं जे काही योग्य असेल, बरोबर तुम्हाला वाटलं असेल ते आमच्या गुरूंचं आणि जे काही तुम्हाला आवडलं नसेल ते ते नक्की जरा मला काय चुका असेल ते मला सांगा आणि उदार अंतकरणाने मला माफ करून मी आता इथं भजनाला सुरुवात करतो. सर्वांना नम्र अभिवादन करून, गणरायाला वंदन करून, श्री गुरु दत्तात्रयाला नमन करून हरिभजनाला सुरुवात करत आहे. धन्यवाद.
पार्किंगमधून पुढे ये, म्हणजे रोडने नाही, दरवाजा खालून, दरवाजा खालून. हां हां, पार्किंगमधून पुढे ये.
सत्यज्ञानानंद जय जय निरंजन अवधूत.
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 अनुसुया सुत मुनिजन अमर गण वंदित.
अत्रि अनुसुया सुत मुनिजन अमर गण वंदित.
अत्रि अनुसुया सुत मुनिजन अमर गण वंदित.
अत्रि अनुसुया सुत मुनिजन अमर गण वंदित.
जटा मुकुट मंडित गात्र रुचिर भस्मांकित.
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 परब्रह्म निरत अलख निरंजन नाम गरजत.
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 स्वानंदे क्रीडत बालयोगी पिशाचोन्मत्त.
स्वानंदे क्रीडत बालयोगी पिशाचोन्मत्त.
स्वानंदे क्रीडत बालयोगी पिशाचोन्मत्त.
स्वानंदे क्रीडत बालयोगी पिशाचोन्मत्त.
पूर्ण ब्रह्म अद्वैत.
पूर्ण ब्रह्म अद्वैत.
पूर्ण ब्रह्म अद्वैत.
पूर्ण ब्रह्म अद्वैत.
सगुण भजनी रमे गुरुदत्त.
सगुण भजनी रमे गुरुदत्त.
सगुण भजनी रमे गुरुदत्त.
सगुण भजनी रमे गुरुदत्त.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गांगेश्वर श्री लिंगेश्वर देवरवनाथ आई पावनाई देवी अंबा भवानी हर हरी देवी भगवती माते तुझा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री पैमाऊलीं सहित सर्व संतांचा जय जय. हरि हर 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 गणपती गजानन गुरुवर्य गोपीनाथ बागवे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.